समाज जोडला, नाती जुळली आणि एकतेचा नवा अध्याय लिहिला गेला. आकुर्डी प्राधिकरणात आज लिंगायत समाजाचा इतिहास घडला. शिस्त, सुसंवाद आणि संस्कार एकत्र येऊन विवाह संस्थेचा उत्सव साकारला गेला. रविवार सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मल्लिकार्जुन मंदिर हॉल, आकुर्डी प्राधिकरण, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस डिसिप्लिन्ड लिंगायत वधूवर ग्रुपतर्फे आयोजित भव्य वधूवर सूचक मेळावा उत्साहात पार पडला. पिंपरी चिंचवड, पुणे आणि महाराष्ट्रभरातून आलेल्या लिंगायत बांधवांनी उपस्थितीची नोंद करत हा उपक्रम संस्मरणीय बनवला. सकाळी दहा वाजता उद्घाटन झाले एस बी पाटील यांच्या हस्ते. याप्रसंगी रमाकांत अडके, टाटा मोटर्स, अप्पाराया बिरादार, शिवाजी साखरे, बसवराज कलोळी, राजशेखर बिराजदार, डॉक्टर चव्हाण, विवेक रणवरे, सुरेश वाळके आणि अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या मेळाव्यात वधूवर आणि पालकांनी थेट संवाद साधला, तर रजिस्ट्रेशन कामकाज योगेश तोडकरी, नागेश देघील आणि भीमराव एरगे यांनी काटेकोरपणे पार पाडले. सूत्रसंचालन हो लिंगायत सुरेश लिंगायत यांचं, तर डॉक्टर अशोक नगरकर आणि नरसिंग मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वी झाला. भोजन व्यवस्थेत धर्मगुप्ते लिंगायत केटरर आणि सोलापूर ड्रीम फाउंडेशनचे अध्यक्ष काशीनाथ भतकुनकी यांनी खास पारंपरिक जेवणाची मेजवानी दिली. कडक भाकरी, गुळपोळी आणि शेंगाची चटणी या चवीनं वातावरण अधिक आत्मीय झाले. नवीनतेचा स्पर्श देत उपस्थित वधूवर आणि पालकांसाठी WhatsApp ग्रुप तयार करण्यात आला, जिथं बायोडाटा त्वरित शेअर करून संवाद अधिक सुलभ बनवण्यात आला. पारदर्शक पद्धतीनं विवाह जुळविण्याची प्रक्रिया अधिक प्रामाणिक आणि सुसंवादी झाली. या मेळाव्यानं दाखवून दिलं, समाज एकत्र आला तर प्रत्येक समस्या सुटते. लिंगायत समाजातील विवाह संस्था आता केवळ परंपरेपुरती नाही, ती संवाद, सन्मान आणि आधुनिकतेचा संगम आहे. ही केवळ भेट नव्हती, ही समाज जोडणीची क्रांती होती, असं भावनिक उद्गार अनेक पालकांनी व्यक्त केले. जिथं संस्कार आणि एकता भेटतात, तिथं समाजाची ओळख उजळते. लिंगायत समाज आज नव्या युगात पाऊल टाकत आहे, अभिमानानं आणि आत्मविश्वासानं. अशाच प्रेरणादायी कथा ऐकत राहा, कारण आम्ही आहोत I am citizen.